नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसची याला बाजार समितीतील कांदा आवक बघू शकता. तर मग मित्रांनो, आज पण कालची इतकीच आवक आहे, सात ते आठ लाईन आवक आहे, बघू शकता. तर मग मी साहित्यज पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार होय दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार होय कळत जाते. तर चला मग बघूया आज काय भाव आहे.
मुलकन हे बियाणं कांदा बियाण्यासाठी वापरले होते. बियाण्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं, त्याचा कलर व साईज आज रोजी मला चांगल्यापैकी मिळाले असून इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हे बियाणं वापरण्यास काय हरकत नाही. मी समा पूर्ण समाधानी आहे. धन्यवाद.
हा बघ शकता, खात्यात माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला दादा? कुठला कांदा आहे? नाटेगावचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पंधरा पन्नास गेलाय, पावती आहे. हा बघू शकता, भुरकट माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे आपण. काय भाव गेला काका?
तेवीसशे ऐंशी.
कुठला कांदा काका?
नागडा.
नागड्याचा माल आहे, तेवीसशे ऐंशी रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, एक सारखा माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा? पिंपळगाव जायला माल आहे, पंचवीसशे त्र्याण्णव रुपये गेला आहे, बघू शकता जवळून क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल एक सारखा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे बाया? आडगावचा माल आहे, पंचवीसशे तेवीस रुपये गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल एक सारखा कांदा आहे सगळा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा फिकट कलर याला आणि एक सारखा आहे सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? निमगाव मडचा माल आहे, पंचवीसशे ब्याऐंशी रुपये गेला, बघू शकता क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे, थोडीशी पावडर मारलं भुरकट दिसू राहिला, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? बाबुळगावचा माल आहे, चोवीसशे नव्वद गेला, बघू शकता क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये कांदा, कांद्याची क्वालिटी बघू, थोडासा फिकट कलर आहे मला आणि काही डागा माल मिक्स आहे, बघू शकता. काय भाव गेला नाना?
हा गेला चोवीस अठरा.
कुठला कांदा?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, चोवीसशे आठ रुपये गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि मोठ्या साईज मध्ये माल आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
चोवीस एक्कावन्न.
कुठला कांदा आहे काका?
वरखेड गंगापूर.
गंगापूर तालुक्यातला कांदा आहे, बघू शकता, संभाजीनगर जिल्हा, क्वालिटी बघू शकता, ही पावती आहे. हा बघू शकता, हा पण मोठ्या साईज मध्ये माल आहे, फक्त याला कलर थोडासा कमी, कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळ.
काय भाव गेला काका?
चोवीसशे साठ.
कुठला कांदा आहे काका?
वरखेड.
वरखेडचाच माल आहे. आपण चोवीसशे साठ रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे मिडियम साईजचा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा फिकट कलरचा माल मिक्स आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? कोटमगावचा माल आहे. चोवीसशे रुपये गेला, बघू शकता क्वालिटी. पावती आहे.
जरा डागी म्हणा.
हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा मोठ्या साईजचा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? उंदरवाडीचा माल आहे, बघू शकता, सव्वीसशे सहा रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. तर मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांदा आणि मोठी साईज सगळी. काय भाव गेला काका?
सव्वीसशे.
कुठला कांदा?
लिमगाव मड.
निमगाव मडचा माल आहे, सव्वीसशे रुपये गेला, बघू शकता. ही पावती आहे. पंचवीसशे एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव.
हा हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि मोठ्या साईजचा कांदा सगळा बघू शकता. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा आहे बाबा? सव्वीसशे एकसष्ट रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पावती आहे. खरा बाबा. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, गाडी भरून होत आलेली जवळपास आणि थोडासा फिकट कलर या कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? वैजापूरचा कांदा आहे, बघू शकता, पंचवीसशे एक्कावन्न रुपये गेला, बघू शकता क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्येच माल आहे आपण आणि थोडासा फिकट कलर याला बघू शकता, मिडियम साईजचा. काय भाव गेला काका?
पंचवीसशे.
कुठला कांदा काका?
रमणदा.
रमणाचा माल आहे, बघू शकता, साडे पंचवीसशे रुपये गेला, पंचवीसशे बावन्न. बघू शकता क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा कांदा सगळा आणि कलर एकच नंबर आहे. मोठ्या साईजचा माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका?
सव्वीसशे चौसष्ट.
कुठला कांदा काका?
चिचुंडी.
चिचोंडीचा माल आहे, सव्वीसशे चौसष्ट गेला, बघू शकता जवळून क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, काही मोठा माल मिक्स आहे आणि थोडासा कलर कमी आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा काका? अंचलगावचा माल आहे, सव्वीसशे अकरा रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये मिडियम साईजचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला बाया?
सव्वीस अठ्ठेचाळीस.
कुठला कांदा?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, सव्वीसशे अठ्ठेचाळीस गेला, बघू शकता क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, मिडियम साईजचा कांदा बघू शकता, एकच नंबर आहे आणि एक साईज मध्ये माल आहे सगळं. फिकट कलरचा माल काही मिक्स आहे बघू शकता. काय भाव गेला बाया?
सव्वीसशे बारा रुपये इकलाय.
कुठला कांदा?
येवला स्टेशन.
येवला स्टेशनचा माल आहे, बघू शकता, सव्वीसशे बारा गेला नाही, बघू शकता क्वालिटी कांद्याची. ही पावती.
भरत शिंदे.
हा हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा माल आहे, पंचवीसशे बावन्न गेला, बघू शकता. पावती आहे.
हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा फिकट कलर आहे कांद्याला आणि एक साईज माल सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? चिचोंडीचा माल आहे, पंचवीसशे पन्नास रुपये गेला. बघू शकता जवळून क्वालिटी कांद्याची. पावती आहे. हा बघ शकता, फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईज मध्ये माल आहे, काही गोल्टा कांदा मिक्स आहे आणि काही अं, सफेद माल आहे, काही मिक्स. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
पंचवीस एक्केचाळीस.
कुठला कांदा? मातुल कांदा माल आहे, पंचवीसशे एक्केचाळीस रुपये गेला. बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि मोठ्या साईज मध्ये माल आहे. कलर एकच नंबर बघू शकता कांद्याला. काय भाव गेला काका?
सव्वीस अठ्ठ्याऐंशी.
कुठला कांदा आहे काका?
आणि कुठं?
अनकुट्याचा माल आहे, सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सारखा माल सगळा आणि थोडासा अं, डागा कांदा मिक्स आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा काका?
बाबळगाव.
बाबुळगावचा माल आहे, चोवीसशे रुपये गेला, बघू शकता गोल्टा, पावती आहे. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला. एक साईज मध्ये मोठा माल बघू शकता. काय भाव गेला काका?
सव्वीसशे ब्याऐंशी.
कुठला कांदा?
वैजापूर लाडगाव.
वैजापूरचा कांदा बघू शकता, लाडगाव क्वालिटी बघू शकता. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळा एक साईज माल आहे मिडियम साईजचा आणि थोडासा फिकट कलर आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा काका? अंगणगावचा माल आहे, पंचवीसशे वीस रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि कलर आहे चांगला आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? चिचोंडीचा माल आहे, पंचवीसशे नव्याण्णव रुपये गेला, बघू शकता क्वालिटी कांद्याची, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये मोठा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे याला. काय भाव गेला बाया?
सव्वीस चौतीस.
कुठला कांदा बाया? सताळीचा माल आहे, सव्वीसशे चौतीस रुपये गेला, बघू शकता क्वालिटी, कलर एकच नंबर आहे, पावती आहे.
आधी घेतलं पाणी आधी आधी इथे घेतलं सकाळला एवढे घेतले इथं.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला आणि मोठ्या साईजचा माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
सव्वीसशे सहासष्ट.
कुठला कांदा काका?
निमगाव.
निमगावचा कांदा सव्वीसशे सहासष्ट गेला, बघू शकता क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता, एक सारखा क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पावडर माल थोडासा बुरकट दिसतोय आणि एक साईज सगळा. काय भाव गेला काका?
पंचवीसशे अठ्ठावन्न.
कुठला कांदा आहे?
सातारे.
साताऱ्यात कांदा बघू शकता, पंचवीसशे अठ्ठावन्न रुपये गेला आहे, पावती आहे. हा बघू शकता, मिडियम साईज मध्ये थोडासा फिक्कट माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सारख्या साईज मध्ये माल आहे पण. काय भाव गेला काका?
कुठला कांदा आहे? बाबुळगावचा माल आहे. सव्वीसशे रुपये, सव्वीसशे बेचाळीस रुपये गेला, बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता, मिडियम साईजमध्ये गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सारखा माल आहे सगळा. कलर थोडा फिकट आहे. काय भाव गेला काका?
पंचवीस चाळीस.
कुठला कांदा?
पिंपळगावला.
पिंपळगाव झाला तर माल आहे, पंचवीसशे चाळीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईजमध्ये माल आहे. आपण थोडंसं मिडियम साईजचा कांदा क्वालिटी बघू शकता. काही फिकट माल मिक्स आहे, बघू शकता जवळून. काय भाव गेला दादा?
पंचवीस एकसष्ट.
कुठला कांदा?
पिंपळगाव.
पिंपळगाव जालालचा माल आहे, पंचवीसशे एकसष्ट गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, हा पण मिडियम साईजमध्ये माल आहे, पण याला कलर चांगला आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून. काय भाव गेला काका?
पंचवीसशे साठ.
कुठला कांदा आहे?
अंचलगाव.
अंचलगावचा माल आहे, पंचवीसशे साठ रुपये गेला आहे, बघू शकता जवळून क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, एक साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू थोडासा फिकट कलर आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला दादा?
चोवीसशे पंच्याऐंशी.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल चोवीसशे पंच्याऐंशी रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईजमध्ये मोठ्या का मोठ्या साईजचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला, बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? कोळंबचा माल आहे, बघू शकता, सव्वीसशे एक्कावन्न रुपये गेला आहे, बघू शकता. ही पावती आहे.